नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण विस्थापन अभिक्रिया या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, की या पाठाच्या सुरुवातीलाच आपण पाहिले आहे की कॉपर सल्फेटच्या निळ्या द्रावणात जस्त पूड घातल्यावर झिंक सल्फेटचे रंगहीन द्रावण तयार होऊन उष्णता बाहेर पडते. या अभिक्रियेचे रासायनिक समीकरण 3 पहा, हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यावरून समजते की कॉपर सल्फेटमधील Cu2+ आयनांची जागा Zn अणूंपासून तयार झालेले Zn2+ हे आयन घेतात व Cu2+ आयनांपासून तयार झालेले Cu अणू बाहेर पडतात. म्हणजेच Znमुळे CuSO4मधील Cuचे विस्थापन होते. जेव्हा एका संयुगातील कमी अभिक्रियाशील मूलद्रव्यांच्या आयनांची जागा दुसरे जास्त अभिक्रियाशील मूलद्रव्य स्वतः आयन बनवून घेते, त्या रासायनिक अभिक्रियेला विस्थापन अभिक्रिया म्हणतात. थोडक्यात काय, तर कमी व जास्त अभिक्रियाशील मूलद्रव्यांविषयी माहिती आपण काय करणार आहोत, धातुविज्ञान या पाठात घेणार आहोत. पण जस्ताप्रमाणेच लोह व शिसे ही मूलद्रव्येसुद्धा तांब्याला त्याच्या संयुगातून विस्थापित करतात. म्हणजेच थोडक्यात इथे काय सांगितलेलं आहे की ज्यांची अभिक्रियाशीलता जास्त असते ते काय करतात, कमी अभिक्रियाशील मूलद्रव्यांची जागा काय करतात, ते स्वतः आयन बनवून घेतात. म्हणजेच विस्थापन अभिक्रिया म्हणजे काय, थोडक्यामध्ये खो खोचा खेळ असतो की नाही, त्याप्रमाणे विस्थापन अभिक्रिया आहे. जरा डोके चालवा, यामध्ये पुढील अभिक्रिया पूर्ण करा. त्यातील पहिली आहे CuSO4 aqueous अधिक FeS, म्हणजे कॉपर सल्फेट अधिक आयर्न. तर त्याचं आपल्याला उत्पादित काय मिळणार आहे, Fe म्हणजे फेरस सल्फेट अधिक CuSO4 अधिक उष्णता. ही झाली पहिली अभिक्रिया. आणि दुसरी जी आहे ती आहे CuSO4 aqueous अधिक PbS, म्हणजे S म्हणजे सॉलिड, तर कॉपर सल्फेट अधिक शिसे, त्याचं उत्पादित आपल्याला मिळतं PbSO4 aqueous अधिक CuS अधिक उष्णता, म्हणजे लेड सल्फेट अधिक कॉपर अधिक उष्णता. आता पुढे आहे दुहेरी विस्थापन अभिक्रिया. यामध्ये अभिक्रियाकारकांमधील सिल्वर व सोडियम आयनांची अदलाबदल होऊन सिल्वर क्लोराईडचा पांढरा अवक्षेप तयार होतो. हे आपण रासायनिक समीकरण 9मध्ये पाहिले आहे. ज्या अभिक्रियेमध्ये अभिकारकांमधील आयनांची अदलाबदल होऊन अवक्षेप तयार होतो ती दुहेरी विस्थापन अभिक्रिया असते.
उदाहरण आहे बेरियम सल्फेटच्या म्हणजे BaSO4 द्रावणात तुम्ही पोटॅशियम क्रोमेट K2CrO4 घातले, ती कृती 3 जी आहे ती आठवा. त्यासाठी त्याच्यामध्ये तयार झालेल्या अवक्षेपाचा रंग कोणता, याच्यावरती त्यांनी आपल्याला 4 प्रश्न दिलेले आहेत. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, बेरियम सल्फेटच्या द्रावणात पोटॅशियम क्रोमेट घातले तर पिवळ्या रंगाचा बेरियम क्रोमेटचा अवक्षेप तयार होतो. दुसरा प्रश्न आहे, अवक्षेपाचे नाव लिहा, त्याचं नाव आहे बेरियम क्रोमेट. अभिक्रियेचे संतुलन रासायनिक समीकरण, संतुलित रासायनिक समीकरण लिहा. आणि चौथा जो प्रश्न आहे ते या अभिक्रियेला तुम्ही विस्थापन अभिक्रिया म्हणाल की दुहेरी विस्थापन अभिक्रिया. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे इथे मी तुम्हाला आता देते. हे बघा, हा पहिला, दुसरा आणि तिसरा प्रश्न जो आहे त्याचं हे आहे उत्तर आणि इथे हे चौथ्या प्रश्नाचं उत्तर.